रसिक मित्रांनो, <clears throat> मी बद्रीनाथ गोर्डे उर्फ नंदकुमार गोर्डे. आपणास माहिती आहे की आपण स्पर्शातून तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता क्रमशः रसिकांसमोर सादर करतोय. यातलीच एक कविता, त्या कवितेचं शीर्षक आहे एकटेपणा. मित्रांनो, रसिकांनो, आपल्याला माहिती आहे की आपण आजूबाजूला आपल्या भोवती भरपूर गर्दी असते, सगळे सोयऱ्यांची गर्दी असते, मित्रांची, नातेवाईकांची गर्दी असते, परंतु तरीही कधी कधी या गर्दीतही माणूस एकटा असतो आणि अशा वेळेस त्याच्या मनाला जो एकटेपणा जाणवतो त्याची कारणं वेगळी असतील, परंतु हा जो एकटेपणा आहे तो एकटेपणा गर्दीत असूनही त्याच्या मनामध्ये जो जाणवतोय ती भावना व्यक्त करणारी कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे एकटेपणा. होते भोवती जग सारे पण मी एकटाच होतो. होते भोवती जग सारे पण मी एकटाच होतो. गर्दीतही साऱ्या, गर्दीतही साऱ्या सोयऱ्यांच्या मी एकटाच होतो. गर्दीतही साऱ्या सगळे सोयऱ्यांच्या मी एकटाच होतो. बोललो जगाशी, बोललो जगाशी मनातले सर्व काही. बोललो जगाशी मनातले सर्व काही, पण ओळखीच्या मी कुणाचाच नव्हतो. पण ओळखीचा मी कुणाच्याच नव्हतो. वेदना गिळल्या किती वेळा तरी जगासाठी हसराच होतो. वेदना गिळल्या कितीतरी वेळा तरी जगासाठी मी हसराच होतो. अपराध केले मी आयुष्यात खूप काही. अपराध आयुष्यात केले मी खूप काही. साऱ्या जगाच्या डोळ्यात मी नेहमी अपराधीच होतो. अपराध केले मी आयुष्यात खूप काही. साऱ्या जगाच्या डोळ्यात मी नेहमी अपराधीच होतो. कुणापुढे, कुणापुढे व्यथा मांडू जीवनाची, कुणापुढे व्यथा मांडू जीवनाची. सर्वांच्या नजरेत मी अपराधीच होतो. सर्वांच्या नजरेत मी अपराधीच होतो. माझ्या आसवांनो सांभाळा स्वतःला. माझ्या आसवांनो सांभाळा स्वतःला. खरा गुन्हेगार तर मीच होतो. खरा गुन्हेगार तर मीच होतो. होते भोवती जग सारे, होते भोवती जग सारे, पण मी एकटाच होतो. गर्दीतही साऱ्या, गर्दीतही साऱ्या सगळे सोयऱ्यांच्या मी एकटाच होतो. मी एकटाच होतो. धन्यवाद.